मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या आपल्या या चंपावती नगरीमध्ये, आपल्या राधाकृष्ण नगरीमध्ये कैलासवासी राधाकृष्ण रामचंद्र गायकवाड पाटील यांच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सुरू असलेला भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आणि या ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये आज आमचे भाचे असणारे आदरणीय महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार, जिजाऊरत्न पुरस्कार प्राप्त असणाऱ्या माझ्या भगिनी प्रतिभाताई गायकवाड पाटील यांचे चिरंजीव असणारे आमचे भाचे पृथ्वीराज महाराज गायकवाड बालकीर्तनकार. कोणालाही वाटणार नाही की हे पहिलं कीर्तन असेल म्हणून. मातांनो आणि बीडकरांनो, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे आपण म्हणतो, पण सोपं नसतं बरं हे. हे साधना करत असताना भागवत महाराज, चंद्रकांत महाराज आहेत, आमचे परममित्र असणारे येवले महाराज आहेत, इकडे सर्व महाराज मंडळी आहेत. कीर्तनकार होणं एवढी सोपी गोष्ट नसते बरं. हे बाळ खूप असणाऱ्या कमी वेळामध्ये यांनी तयारी केलेली आहे आणि आमच्या ताईंनी खूप मोलाचं मार्गदर्शन करून या बाळाला घडवलेलं आहे. ज्यावेळेस कीर्तन सुरू झालं आणि हे कीर्तन ऐकण्यासाठी माझे पप्पा जर असते असे शब्द ज्यावेळेस त्याच्या मुखातून निघाले, ज्यावेळेस त्यांनी प्रॅक्टिस थोडी करून दाखवली ना आम्हाला, त्यावेळेस त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नव्हतं बरं. इथं आल्यानंतर त्याला वाटलं असं माझी पहिलीच कीर्तन सेवा आहे, आपसूक तो भावनिक झाला आणि आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. त्याचं कौतुक म्हणून आज सर्वजण आपण पहिल्या कीर्तनाचे त्याचे साक्षीदार आहात. मी सगळ्यांकडे एकच विनंती करेल, सर्व बीडवासियांना, ज्ञानी असणारे सर्व असणारे नागरिक याच्या जीवनामध्ये उत्तमोत्तम प्रगती करत असताना भगवान कृष्ण कन्याचं तर सदैव त्याला आशीर्वाद लाभेलच, पण तुम्हा सर्व बीडकरांचं प्रेम सदैव त्याला हवंय. त्याला चालना देण्यासाठी आणि त्याची उत्तम उत्तम प्रगती होण्यासाठी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीमागे असायला पाहिजेत आणि असू द्या अशी प्रेमाची विनंती करेल. या कीर्तनासाठी एवढ्या पावसाच्या याच्यामध्ये या ठिकाणी वातावरणामध्ये आम्हाला सर्वांना चिंता होती की ऐकायला श्रोते येतील का, त्याचप्रमाणे कीर्तनाच्या साथीसाठी महाराज मंडळीला ज्या निमंत्रित केलेलं आहे ते येतील का. पण आमच्या पृथ्वीराज महाराजांच्या कीर्तनासाठी महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदंगवादक आमचे परममित्र असणारे मृदंग विशारद हा गणेश महाराज आमटे या ठिकाणी आले, त्यांचं सर्वांनी स्वागत करायचंय. त्याचप्रमाणे गान कोकिळा आपल्या बीड जिल्ह्याचं भूषण पंडित रघुनाथजी खंडाळकर गुरुजी आळंदी यांचे पट्टशिष्य असणारे आमचे भागवत महाराज नरोडे या ठिकाणी खूप लांबून आले. खूप खूप गोड आवाज आहे, त्यांनी सुंदर साथ केली. त्याचप्रमाणे उत्कृष्ट मृदंगवादक महाराष्ट्रातील खूप सुंदर कीर्तनकार वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे विनोदमूर्ती यांच्या सोबत अनेक काळ त्या ठिकाणी सोबत राहिलेले आपल्या बीडचं भूषण असणारे चंद्रकांत महाराज शेळके यांनी उपस्थिती दिली, त्यांना धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे पोपट महाराज गोरे, चाटे महाराज यांनाही मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे जाधव महाराज यांनी गायनाची सुंदर साथ केली. यूट्यूबवाले भैया खूप सुंदर त्यांनीही त्या ठिकाणी शूटिंग केलेली आहे, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्यांची साऊंड सिस्टीम आहे त्यांना मनापासून धन्यवाद. या कार्यक्रमासाठी विशेष या ठिकाणी आपण सर्वजण चालत सगळ्यांचे मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आमचे घिगे साहेब असतील, डोंगरे साहेब असतील, आमचे असणारे त्या ठिकाणी सर्वच बीडकर मंडळी, आमचे खरसाडे मामा असतील, सर्वजण, सगळ्यांचाच नाम उल्लेख मला या ठिकाणी आता करता येणार नाही. ताई सगळ्यांचे आभारही मानतील आणि ताईंना मी विनंती करतो की आपण तुमचं 2 मिनिटाचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.